नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सामान्य विज्ञान या कोर्समध्ये तुमचं स्वागत. आज आपण मानवी रोग हा टॉपिक बघणार आहोत. तर या मानवी रोग टॉपिकवर आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेतोय आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून सगळा महत्त्वाचा घटक आजच्या या लेक्चरमध्ये कव्हर केला जाईल. आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे टायफॉइड किंवा त्याला विषमज्वर म्हणतो, हा आजार कोणत्या जीवाणूमुळे होतो आणि त्याचे निदान करण्यासाठी कोणती रक्त चाचणी केली जाते? तर टायफॉइड हा आजार कोणत्या जीवाणूमुळे होतो? आता तुम्हाला इथं ऑप्शन बघितल्यानंतर लक्षात येईल की तुम्हाला इथं साल्मोनेला टायफी म्हणजे टायफॉइड आणि कोणती टेस्ट, विडाल टेस्ट, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे. तुम्हाला ऑप्शनवरनं सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल. तर लक्षात ठेवा, टायफॉइड एक गंभीर संसर्गजन्य आजार आहे जो साल्मोनेला टायफी, टायफी नावावरूनच टायफॉइड आले ना, इथं टायफी या नावावरूनच टायफॉइड आहे. ओके, हे लक्षात ठेवा. बरं, या जीवाणूचा प्रसार प्रामुख्यानं कसा होतो? तर या जीवाणूंचा जो प्रसार आहे, साल्मोनेला टायफी या जीवाणूंचा प्रसार आहे, तर तो प्रामुख्यानं तुम्हाला कशामुळे पाहायला मिळतो? तर एक तर दूषित अन्न पहिला महत्त्वाचा घटक, किंवा पाणी, पाणी पाणी दूषित अन्न आणि पाण्याद्वारे पसरणारा हा महत्त्वाचा रोग आहे. बरं, हा राजा आजार कशावर परिणाम करतो? टायफॉइड. टायफॉइड हे अटॅक करतं आतड्यावर. कशावर अटॅक करतं? आतड्यावर अटॅक करतं. म्हणजे याच्यामुळे तीव्र ताप तर येणार आहे तुम्हाला, डोकेदुखी होणार आहे, डोकं खूप दुखणार आहे, ओके, पोटदुखी सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा पाहायला मिळते, किंवा काही केसेसमध्ये अशक्तपणा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जाणवतो. तर हे टायफॉइड आहे. आणि टायफॉइडचं निदान करण्यासाठी जी टेस्ट वापरली जाते त्याला म्हटलं जातं विडाल टेस्ट. विडाल टेस्ट एक सामान्य रक्त चाचणी आहे जी रक्तातल्या टायफॉइडच्या जीवाणूविरुद्ध तयार झालेले अँटीबॉडी शोधते. ओके, तर ती विडाल टेस्ट आहे. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी तुमचं मोर दॅन इनफ आहे. तर हा एक संसर्गजन्य आजार जो जीवाणूमुळे होतो. कोणत्या जीवाणूमुळे? सोले साल्मोनेला टायफी. पुढचा प्रश्न आहे, या ठिकाणी डाउनलोड केलं नसेल तर ते एक नक्की करा. M P S C tricks by Ajay Kumar या नावानं अँड्रॉइड ॲप आहे. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. या ॲप्लिकेशनवर गेल्यावर तुम्हाला जो स्टोअर सेक्शन आहे, या स्टोअर सेक्शनमध्ये गेल्यानंतर वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये पाहायला मिळतात. जसं काही सॅम्पल कोर्स मी तुम्हाला इथं दिले आहेत. जसं तुम्ही बघू शकता, आधुनिक भारताचा इतिहास हा जो कोर्स आहे तर फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये कोर्स आहे. या कोर्समध्ये प्रत्येक टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे कव्हर केलेले आहेत आपण. नऊशे प्रश्न आहेत आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा तुम्हाला त्या ठिकाणी बघता येतं. महाराष्ट्र भूगोलाचा कोर्स आहे, साडेतीनशे प्रश्न तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतील. सहा महिने कालावधी आहे, एकशे एकोणपन्नास रुपये की प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहायला मिळतं. जसं आपण संयुक्त गट ब आणि गट क परीक्षेसाठी पाच विषय महत्वाचे फोकस सहा विषय घेतलेले आहेत, भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान. तर याच्यावर आधारित वेगवेगळे प्रश्न एक दोन एक दीड हजाराच्या वर प्रश्न तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तो कोर्स अवेलेबल आहे, तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहता येईल हे आपल्या प्रत्येक कोर्सचं वैशिष्ट्य आहे. तर नक्की जॉईन करा आपलं अँड्रॉइड ॲप्लिकेशन. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्न. क्षयरोग, ट्युबरक्युलोसिस, टीबी या आजारापासून बचावासाठी जन्मानंतर लगेच कोणती लस दिली जाते? तर ह्याच्यावर बऱ्याच वेळा एम पी एस सी मध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे, ती म्हणजे बी सी जी लस. आता हा क्षयरोग नाव रोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हे नाव इथं लक्षात ठेवायचं आहे. कोणतं? मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस, त्याच्या नावावरूनच ते काय झालेलं आहे तर ट्यूबी हे नाव पडलेलं आहे. क्युलोसिस, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस म्हणजेच टीबी. तर या जीवाणूमुळे होणारा एक गंभीर आजार आहे. तर हा टीबी लंग्सवर जास्त परिणाम करतो, तुम्हाला शरीराच्या इतर भागामध्ये पण होऊ शकतो, पण लंग्सवर जास्त फोकस असतो. पण याचा प्रसार कशानं होतो? तर रुग्णांच्या खोकण्यानं याचा प्रसार होतो किंवा शिंकण्याने, शिंकल्यामुळे सुद्धा या टीबीचा प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये होतो. कारण शिंकल्यानं काय होतं, हवेत पसरलेले जे तुषार असतात ना त्याच्यामार्फत तो पसरतो. मग या धोकादायक आजारापासून बचावासाठी जन्मानंतर लगेचच शक्य तितक्या लवकर बाळांना ही बी सी जी लस ही दिली जाते. ओके, बॅसिलस, बी म्हणजे बॅसिलस, सी म्हणजे कॅल्मेट आणि जी म्हणजे ग्वेरिन. दोन तीन मुद्दे लक्षात ठेवायचे. क्षयरोग, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस जीवाणू आणि बी सी जीचा फुल फॉर्म काय? बॅसिलस कॅल्मेट ग्वेरिन. ओके, ही लस त्यांना दिली जाते जन्मानंतर लगेचच. पुढचा प्रश्न आहे, घटसर्प किंवा डिप्थेरिया म्हणतो या आजारामध्ये या आजारामध्ये घशामध्ये एका करड्या रंगाचा जाडसर पडदा तयार होतो जो श्वास घेण्यास अडथळा निर्माण करतो. हा आजार कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर ह्याच्यावर एम पी एस सी मध्ये रिसेंटली नाही आलेला, पण बाकी इतर घटकावर आला, मी जसं येईल तसं सांगतो. तर घटसर्प डिप्थेरिया, आता ऑप्शनमध्ये जर बघितलं तर डिप्थेरिया इथे दिसते, म्हणजे को कोरिनोबॅक्टेरियम डिप्थेरी या जीवाणूमुळे होणारा डिप्थेरिया हा आजार आहे, हे तुम्हाला लक्षात येतं. कारण हा जीवा म्हणजे हे जे जीवाणू आहेत ना, एक प्रकारचे एक टॉक्झिन त्या ठिकाणी तयार करत असतात आणि त्या टॉक्झिनमुळं जो घसा असतो आपला किंवा टॉन्सिल म्हणतो आपण, नाकाच्या आतील एक जाड करड्या रंगाचा पडदा तयार होतो आणि हा श्वसन नलिकेमध्ये अडथळा निर्माण करून श्वास घेण्यास कठीण परिणाम करतो. म्हणून तर याला याच्यावर जी लस दिली जाते त्याला त्रिगुणी लस दिली जाते असं आपण म्हणतो. त्रिगुणी लस म्हणजे त्याला आपण डी पी टी असं म्हणतो. डी पी टी म्हणजे काय? डिप्थेरिया, पी म्हणजे पर्टुसिस आणि टी म्हणजे टिटॅनस. ही जी त्रिगुणी लस याच्यामध्ये दिली जाते. थोडंसं लक्षात घ्या, घटसर्प कोरिनोबॅक्टेरियम डिप्थेरी हा जीवाणूमुळे होणारा, आणि हे जीवाणू एक टॉक्झिन तयार करत असतात, विष विषारी पदार्थ. घशामध्ये, टॉन्सिल्समध्ये, नाकाच्या आतील भागावर एक पडदा तयार करतात. हा पडदा श्वास नलिकेमध्ये अडथळा निर्माण करतो, श्वास घेण्यास कठीण होतं. लस दिली जाते तिला त्रिगुणी लस म्हणतात. ती डीपीटी, डीपीटी म्हणजे डिप्थेरिया, पर्टुसिस आणि टिटॅनस ही नावं इथं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे ज्याच्यावर एम पी एस सी मध्ये अलीकडच्या म्हणजे लेटेस्ट झालेल्या परीक्षेमध्ये प्रश्न आला होता. डांग्या खोकला या नावाने ओळखला जाणारा आजार ज्यामध्ये रुग्णाला खोकल्याची तीव्र उबाळ येते आणि शेवटी हुप असा आवाज येतो, हा कोणत्या जीवाणूमुळे होतो? डांग्या खोकला म्हणजे तुम्हाला तिथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे, पर्टुसिस हा शब्द प्रयोग आहे. कारण तुम्ही डीपीटी लसमध्ये बघितलं असेल आता आपण अगोदरच्या घटकामध्ये डीपीटी, ओके, परत एकदा दाखवतो तुम्हाला डीपीटी, डीपीटी लसमध्ये या ठिकाणी बघा, या ठिकाणी इथं डीपीटी लसमध्ये डिप्थेरिया पर्टुसिस, ते खोकला, खोकला, डांग्या खोकला, डांग्या खोकला म्हटलं तर कोणता जीवाणू येतो तो तुम्हाला तिथं लक्षात ठेवायचा आणि टिटॅनस, ठीक आहे. तर डांग्या खोकला म्हटल्यानंतर तिथं तुम्हाला कोणता जीवाणू येतो तर त्याचं करेक्ट आन्सर येतं तर पर्टुसिस कुठे येत आहे, पर्याय क्रमांक दोन, तर बोर्डेटेला पर्टुसिस हे घटक महत्वाचा आणि एम पी एस सीने याच्यावर प्रश्न विचारला होता, ज्याला डांग्या खोकला किंवा उपिंग कप म्हणतो आपण. तर हे तुम्हाला पर्टुसिस जर लक्षात राहिलं असतं तर तिथं उत्तर देता आलं असतं, हे लक्षात ठेवा. डांग्या खोकला हा बोर्डे बोर्डेटेला पर्टुसिस हा जीवाणू आहे, जीवाणू, आणि या जीवाणूमुळे होणारा श्वसन संस्थेचा एक संसर्गजन्य आजार आहे. त्याच्यामध्ये अशी मोठी खोकल्याची उबाळ येते ते सांगू शकत नाही आपण, एवढ्या मोठ्या प्रकारची की खूप तीव्र असते आणि खोकून झालं श्वास घेताना हुप असा आवाज येतो, whoop whoop whoop, W H double O P, म्हणून तर याला हुपिंग कफ असं म्हणतात. डांग्या खोकल्याला काय म्हणतात? हुकिंग हुपिंग कफ असं का म्हणतात? तर ते जेव्हा खोकला एवढा मोठा जोरात येतो ना, शेवटी खोकून झाल्यावर श्वास घेतला का ती खूप असा आवाज येतो, विशिष्ट आवाज, म्हणून याला हुपिंग कफ असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. तर हा आजार ना लहान मुलामध्ये खूप धोकादायक असतो, लहान मुलं असतात ना त्यांच्यामध्ये खूप धोकादायक असतो. पर प्रतिबंध करता येतो का? येतो. कोणती लस आहे? डीपीटी, आताच बघितलं आपण, डिप्थेरिया पर्टुसिस टिटॅनियस ही जी डीपीटी लस आहे का त्रिगुणी लसीनं याला कंट्रोल करता येतं, म्हणून त्याला डांग्या खोकला असं मराठीमध्ये म्हणतो, इंग्रजीमध्ये हुपिंग कफ म्हणतो, सायंटिफिक भाषेमध्ये पर्टुसिस हा शब्द लक्षात ठेवा, बोर्डेटेला पर्टुसिस हा जीवाणू आहे.
पुढचा प्रश्न बघा, धनुर्वात या आजाराचे जीवाणू सामान्यतः, धनुर्वात म्हणजे टिटॅनस, या आजाराचे जीवाणू सामान्यतः शरीरात कसे प्रवेश करतात आणि ते कोणत्या प्रणालीवर हल्ला करतात? आता एक तर हवेवाटे येतात का, दूषित पाण्याद्वारे येतात का, का मातीनं दूषित झालेल्या खोल जखमेद्वारे येतात का, कीटक चावल्याने येतात? आता धनुर्वात हा जीवाणूमुळे होणारा रोग आहे. ओके, तर धनुर्वात ह्याचं करेक्ट आन्सर येतं मातीने दूषित झालेल्या खोल जखमेद्वारे हे जीवाणू मानवी शरीरामध्ये प्रवेश करतात आणि कशावर हल्ला करतात तर मज्जासंस्थेवर हल्ला करतात, हे ते लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला हे जे जीवाणू आहेत टिटॅन टिटॅ टिटॅनस का धनुर्वात म्हणतो, हा जीवाणूमुळे होणारा रोग आहे. तर कोणत्या प्रकारचे जीवाणू आहेत तर क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी नावाच्या जीवाणूमुळे तुम्हाला हा रोग होतो. तर हे लक्षात ठेवायचं, धनुर्वात हा क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी नावाचा जो जीवाणू आहे त्या जीवाणूमुळे होतो. हे जीवाणू तुम्हाला कुठं पाहायला मिळतात? माती, धूळ आणि प्राण्यांची विष्ठा असते ना त्यामध्ये आढळतात. जेव्हा एखादी खोल जखम होते ना किंवा गंजलेल्या लोखंडाने किंवा इतर वस्तूने, तेव्हा ते जीवाणू शरीरामध्ये प्रवेश करतात. ओके, म्हणजे गंजलेली वस्तू एखादी असेल आणि ती जर आपल्याला लागली, रक्त आलं, तर ते जीवाणू त्यामध्ये प्रवेश करतात, हे लक्षात ठेवा. आणि हे ना एक प्रकारचं टॉक्झिन तयार करतात, त्या टॉक्झिनला म्हटलं जातं न्यूरोटॉक्झिन. ओके, आणि जे थेट तुमच्या मज्जासंस्थेवर हल्ला करतं आणि हे स्नायू अनियंत्रितपणे म्हणजे वेदनादायकरित्या आखडतात, म्हणजे जबडा आखडणं हे त्याचंच उदाहरण आहे उदाहरण आहे ते म्हणजे टिटॅनस धनुर्वातचंच ते उदाहरण आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आतापर्यंत आपण तीन ते महत्त्वाचे घटक बघितला, डिप्थेरिया बघितला, त्याच्यासाठी पण डीपीटी लस आहे. त्यानंतर डांग्या खोकला बघितला, वुपिंग कफ म्हणतो, जो बोर्डेटेला पर्टुसिस नावाच्या जीवाणूमुळे होतो, त्याच्यासाठी पण डीपीटी किंवा त्रिगुणी लस आहे. आणि टिटॅनस धनुर्वात म्हणतो, त्याच्यासाठी पण असलेली टी डीपीटी लस आहे, त्याला त्रिगुणी लस असं आपण म्हणतो. तर हा घटक थोडासा महत्त्वाचा आहे आणि या घटकाला तुम्ही थोडं फोकस करणं गरजेचं राहील.